कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत.
जरांगे पाटील जरांगे पाटील संदर्भात आरोप केलेले आहे त्यांनी काही नावं घेतल्या.
असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, दोन जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल. कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.
देवेंद्रजी, पाचला अभय दिलं असं म्हणतात आहे आणि बाकीच्यांवर गुन्हे दाखल केल्याच्या विरोधात आरोप.
ज्यांना एफ आय आर काय असतो हे समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात. एफ आय आर दाखल करत असताना ज्या एक्सप्रेस पार्टीज असतात त्यांच्यावर एफ आय आर दाखल होतो. यामध्ये ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे ऑथराइज सिग्नेटरी आहेत त्या सिग्नेटरीवरच एफ आय आर दाखल होतो. तो एफ आय आर दाखल झाला आहे. पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा एफ आय आर होतो तर याच्यामध्ये ज्यांनी साईन केली ते, ज्यांनी विक्री केली ते, ज्यांनी त्या संदर्भात चुकीचं रजिस्ट्रेशन केलं ते, ज्यांनी फेरफार केला ते, अशा सगळ्यांवर हा एफ आय आर दाखल झालेला आहे. याच्या चौकशीच्या दरम्यान अजून जर कोणाची नावं आली, कोणाचा संबंध आला तर त्यांच्यावरही कारवाई ही होत असते. पण आता जो एफ आय आर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणालाही डावललेलं नाही. नियमानुसार ऑथराइज सिग्नेटरी, नियमानुसार पॉवर ऑफ अटर्नी होल्डर हे एफ आय आरचे जबाबदार असतात, त्यांना जबाबदार धरलेला आहे.
या संपूर्ण जो करार झाला त्याच्यात शीतल तेजवानी एक नाव होतं, पण करार रद्द जे झाला त्याच्यात शीतल तेजवानी हे नाव नाही होतं.
ते मी आता बघितलेलं नाही आहे, ते बघितल्यानंतर मी सांगू शकतो.
भाऊ, या तपासणीमध्ये या तपासणीमध्ये जर पार्थ पवार दोषी सापडले तर इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईल.
तो व्यवहार अद्यापही रद्द झाले.
असं आहे की आता तुम्ही अहवाल येऊ दिला पाहिजे. मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो, अहवालात जो कोणी दोषी असेल, जो कोणी, आणि माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल. बघा, आम्ही कालही एकाही मिनिटाची वाट बघितली नाही. तात्काळ जे प्रायमाफेसी अधिकारी होते त्यांना सस्पेंड केलं आणि जे प्रायमाफेसी दोषी दिसत होते त्या सगळ्यांवर एफ आय आर केला. त्यामुळे सरकारला कोणाला मागे घालायचं नाही, सरकारला काही लपवायचं नाही. अशा प्रकारे जर कोणी चुकीचं काम करत असेल हे सरकार तरी मागे घालणार नाही.
भाऊ, हिंदी भाऊ, कोटीचा मुद्रांक शुल्क माफ झाल्याशिवाय व्यवहार रद्द होऊ शकत नाही असं म्हणतो. मुद्रांक शुल्क भरल्यानंतरच व्यवहार रद्द होणार.
मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मुद्दा मुद्रांक शुल्काच्या संदर्भातली नोटीस ही देण्यात आली आहे, ती भरल्याशिवाय हा जो काही व्यवहार रद्द होत नाही.
भाऊ, हिंदी में बताइए, हिंदी में.